भावानो साष्टांग नमस्कार.
पैसे बंद केल्याबद्दल भावांका साष्टांग नमस्कार.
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 हा
मी लाडक्या भावाची बातमी नेहमी इडवं लावून बघतोय.
हा भाऊ, माझा भाऊ बरो हा का?
हा बरोबर.
नाही नाही बघ लाडके भाव माझे.
होय होय, हिच्या मोबाईल मध्ये येता.
मग राखी पाठूसाठी धडपड होतय, पण काय झाला, अडाणी असल्यामुळे खय राखी पाठू भावा.
भाऊबीज येऊच्या अगोदर पाठवूक काय ते सांग.
हा, भाव बिव जेवच्या आधी पाठवायचा. सारखं इडवं बघतोय, भाकरी भाजताना इडवं चालू, झोपताना इडवं चालू. आता काहीतरी माझ्यासाठी सांगते. पंचायत समिती हे काय विचारलं, हे काय विचारलं, दुपारी फोन लावले.
सदस्य ह्या ह्याका विचार जरा, ह्याका माहिती असताला. ह्या बघ खाली मान घालून राहता.
माझं वय कमी, एवढा म्हातारा झालंय मी. कोणी फॉर्मवर कमी लिहिलं माझं वय? माझं वय कमी म्हणजे मी लयच लहान आहे अजून. उपडी वळण खातय की का? माझं वय कमी असो नाही जास्त असो, पण माका पैसे द्यायचे अशी माझी विनंती आहे भावाकडे.
नेवकच होई हिका रे, हिका नेवकच होई.
भात खायन, भाकरी खायन, पण त्याच्या वरता मी खायसून आणू तर वरता पण मरो, पण माका गुळ्यांसाठी भावान पाठवायचे पैसे.
येतला.
थायरॉइडची गोळी, प्रेशरची गोळी, डोक्याची गोळी, पिताची गोळी, अधिक हे पाय दुखतात त्या गोळी. मग त्या दीड हजारात माझा जरा भागत होता गोळी यांचा. तीन महिने नाही, मग मी काय करू तीन महिन्यात?
हम्म, बरोबर.
म्हणून मी दहा दिशा फिरतो होय.
आता शेवटचा भावाक सांगायचा, तुझ्या पुढे येऊन उपोषणाक बसतलोय.
हा, उपाशी रोसायला तर वांदे होती माझे, पण मी आजारी मी लहान असो काय मोठा असो तर माहित नाही माका.
जाऊया तर बघ, जाऊया तर बघ, माका माहिती आहे.
अरे देवा, दत्तगुरु येईल आज गुरुवार ना.
तेंका तेंका ह्या सांग, दत्तगुरूंका सांग काय येऊ करून.
ती बाय हे बघ भाव माझे लाडके, हे बघ.